राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त सोलापूर जिल्हा हटगार कोष्टी समाजाच्या वतीनं महिला कामगारांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त सोलापूर जिल्हा हातमाग कोष्टी समाजाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी विणकर बागेतील विणकर पुतळ्यास सकल कोष्टी समाज आणि सोलापूर जिल्हा वीरशैव हटगार कोष्टी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी अभिवादन केलं. यावेळी विणकर समाजाच्या उन्नतीसाठी आणि व्यवसाय वाढीसाठी शासनानं कोष्टी समाजाला सवलती द्याव्यात, अशी मागणी सकल कोष्टी समाजाचे सचिव सिद्धारूढ निंबाळे यांनी केली. तसंच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनानं कोष्टी समाजाला दिलेल्या विविध सवलती समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय हातमाग आणि विणकर दिनाच्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी विजयकुमार झुंजा, सिद्धारूढ जवळकोटे, सुनंदा अष्टगी, सिद्धाराम हिटनळी, शंकरबाबा, रघुनाथ वाघावकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सुनंदा अष्टगी, विजयालक्ष्मी हलमणी, सिद्धम्मा कलमणी, रेवम्मा सिन्नूर, आरती वाघावकर आदी महिलांना महिला शक्ती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
सोलापूरकरांनो, आता आपल्या घरी आणा जादू. होय, अशी बॅटरी जी किमान आठ वर्ष टिकेल. बॅटरी ही एक अशी वस्तू आहे जी खराब झाल्यास बदलावी लागते. इटेन ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे, जिचे आयुष्य किमान आठ वर्ष मिळते. इटेन या एकमेव कंपनीला चार वर्ष रिप्लेसमेंट आणि चार वर्ष प्रोराटा वॉरंटी आहे. आम्ही या व्यवसायात चोवीस वर्ष पूर्ण केली आहे. आम्ही दिलेल्या बॅटरीज आठ ते चौदा वर्ष चालतात. इटेन बॅटरी सोलापूर, अठ्ठेचाळीस अधिक अठ्ठेचाळीस महिने वॉरंटी. पत्ता: सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाट, बालाजी मंदिराजवळ, सोलापूर. Phone nine four two two zero six nine three nine one आणि seven seven four zero six nine three nine one.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स. विजापूर रोड, सोरेगाव येथे पी बी पी कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत. त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय.
Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.